हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहात सगळे, मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि रविवारची लगबग अशी काही नसते, कारण मुलांना सुट्टी असते आणि हे सुद्धा आज कामावर काही जाणार म्हणजे गेलेले आहेत, ते आलेलेच नाही आहेत. आणि त्याच्यामुळे ना माझं इथं सकाळ सकाळ ना जे रात्री मी तेल बनवलं होतं ना ते वस्त्रगाळ करायचं चाललं आहे. तसंच ओंकारचं आणि बाबांचं पण जेवण बनवायचं आहे, पण मी थोड्या वेळानं बनवणार आहे, कारण रविवारचं जरा थोडंसं बाकीचं पण काम मी एक्स्ट्राचं काढते ना. आज आता सगळे बाथरूममधल्या बादल्या वगैरे सगळं घासायचं आहे, तर तेच करून घेणार आहे. आता किती वेळ जाईल काय सांगू शकत नाही, म्हटलं ते आधी उरकून घेईन आणि मगच बाकी जेवणाला वगैरे लागेन. तर हे तेल कशापासून बनवले मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितले की कढीपत्ता आणि कडुनिंब हे समप्रमाणात घेऊन तेल बनवले, पण त्याच्यामध्ये ह्यावेळेस एक्स्ट्रा टाकले म्हणजे काय, मेथीदाणे टाकलेत. प्रमिलाला जेव्हा बनवून दिले तेव्हा नव्हते टाकले मेथीदाणे, ह्यावेळेस टाकले. बघू काय कसा फरक पडतो ते, कारण केस खूप गळत आहेत. तर अशा पद्धतीनं तेलाचा कलर आलेला आहे, बघू शकताय. आणि ते मी आता काय करणार, जे मी खोबरेल तेलची बॉटल वापरले ना त्याच्यामध्येच स्टोअर करून ठेवणार. मला काय ते झाकण निघत नव्हतं, पण स्वराजने दाताने काढलं, कसं काय काढलं काय माहिती, ते असं ओतून ठेवून देते. थोडासा वास असा उग्र येतो या तेलाचा, पण पर्याय नाही, कारण लावण्याशिवाय केस आपल्याला चांगले पाहिजे म्हटल्यावर थोडंफार ते तरी सहन करावंच लागणार. तर आज एवढा काही रविवार असला तरी तामझाम नाही, कारण संकष्टी असल्यामुळे वशाटाचं काही होणार नाही आहे, सिंपल साध्या भाज्या होणार आहेत.
आता तुम्हाला मी दाखवलं ना ते मी रात्रीच बनवून ठेवलं होतं. म्हणजे रात्री जर बनवून ठेवलं ना त्याचा पूर्ण पानांचा अर्क ना तेलामध्ये उतरतो आणि सकाळी आपण वस्त्रगाळ करून घ्यायचं आणि त्याच तेलाच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं. तर आता आज मुलांना सुट्टी आहे रविवार असल्यामुळे, तर त्यांना पास्ता बनवणार आहे आणि बाबांचं जेवणसुद्धा करायचं आहे. हे तुम्हाला पण माहिती आहे की सासूबाई गावी गेलेले आहेत, तर ओंकार आणि बाबांचं जेवण वरती येतात आता जेवायला. मागच्या वेळी मला सतत खालीवर खालीवर नाचावं लागायचं, पण आता त्यांना सांगितलं होतं की वरतीच येऊन जेवून जा, म्हणजे पटकन सगळं उरकून जातं, भांडी पण होतात, सगळंच होतं. तर आता जेवणाला लागते.
दुसऱ्या दिवशी ना मला डोकं धुवायचं होतं ना, त्याच्यामुळे मी रात्रीच ना तेल डोक्याला लावून घेतलं होतं, कारण रविवारचं डोकं धुवायची सवय आहे मला. इकडे पास्ता पण बनवायची तयारी चालू आहे. पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि पाण्यामध्ये थोडंसं तेल टाकून मग तो पास्ता त्याच्यामध्ये टाकायचा. आणि इकडे रात्रीची घेवड्याची भाजीसुद्धा शिल्लक आहे, तीसुद्धा गरम करायला ठेवले. खरं तर ना मुगाची भाजी किंवा आमटी असं कुणालाच घरामध्ये आवडत नाही, हे तर अजिबात ते मुगाचं तोंड पण बघत नव्हते. पण परवा काय झालं, असंच त्यांनी मूग मोड आलेले मूग आणले विकत आणि त्याची पातळ अशी छान आमटी बनवली मी. आमटी म्हणजे भाजी प्रकारातच लपथप अशी बनवली होती, ती खूप आवडली त्यांना.
काल सकाळी ना मोड आणायला मूग भिजत टाकले होते आणि रात्री असे मी एका पिशवीमध्ये बांधून ठेवले होते, तर किती छान मोड आलेत. आणि घरची <laughs> मोड आलेली कडधान्ये वापरणं म्हणजे एक वेगळंच सुख असतं, कारण आपण बाहेरून कितीही विकत आणलं दहा रुपये वीस रुपयाचं तरी ते काही पुरवठ येत नाही आणि घरात आपण कितीही प्रमाणात बनवू शकतो. तर अशा पद्धतीने मोड आलेत बघू शकते. तीच आता मी भाजी बनवणार आहे.
इकडे ना पास्तासुद्धा शिजून तयार आहे, पण जरा माझ्याकडनं तो जास्त शिजला गेला. जेव्हा परतायची वेळ आली ना तेव्हा तो थोडा तुटला. त्यासाठी मी कांदा आणि मॅगी मसाला वापरणार आहे आणि आपलं घरातलं लाल तिखट थोडंसं वापरायचं, सिंपल साधं होऊन जातो. मोड आलेले मूग ना फ्रीज कंटेनरमध्ये मी स्टोअर करून ठेवणार आहे. बघू काय कसे काय कसे काय राहतात ते नक्की तुम्हाला सांगेन मी. आणि इकडे आपला पास्ता तयार झालेला आहे, बघू शकता थोडा थोडा तुटलेला आहे, पण पण मुलांनी ना आवडीनं खाल्ला, कारण पास्ता आमच्याकडे कधी बनत नाही, पहिल्यांदाच बनवते मी पास्ता. मॅगी वगैरे कधीतरी होतं, पण पास्ता कधीच नाही. मुलांनी मस्त एन्जॉय केला पास्ता.
ना इथं स्वतःचं ड्रॉवर क्लीन करतोय, जे की पुस्तकांचं आहे ते आणि वह्यांचं. तर आज सुट्टी आहे ना, तर म्हटलं हे काम करून घे, म्हणजे जे नको आहेत ते वस्तू बाहेर निघतील. आणि थांब जरा बघू हे पुस्तक, यश अपयश हे पुस्तक ना मला प्रमिलाने दिलं होतं आणि वाचायचं राहून गेले, कदाचित ते ड्रॉवरमध्ये राहिल्यामुळे माझ्याकडून राहिले वाचायचं. आता हे बघूया एकदा वाचून कसं काय आहे ते. स्वराज पटकन आवर हा बाळा, नको आहे ते पटापट काढ. हा काय रे? हां हां.
मस्त अशी मोड आलेल्या मुगाची भाजी इकडे फोडणी घालून शिजायला ठेवली आणि एकीकडे पीठसुद्धा मळून झाले. भाजी अजून थोडी पातळ आहे, ती नंतर बऱ्यापैकी घट्ट होते. आणि तोपर्यंत बाबा पण जेवायला आले. मी चपात्या लाटत लाटत ना तिघांनासुद्धा जेवायला वाढलं. मितूला म्हटलं बाबांना ताट नेऊन दे आजोबांना, तर इथे ताट नेऊन दिले त्याने. आणि त्यानंतर स्वराजाने मितूलासुद्धा जेवायला दिलं, कारण म्हटलं बाबांसोबत जेव्हा एकटं जेवायला कंटाळा येतो ना, म्हणून म्हटलं जेवायला बसा. तर गरम गरम चपात्या करत करत मी त्यांना जेवायला दिलं आणि लोणचं वगैरे लागणार असेल तर ते सुद्धा दिलं. तर अशा पद्धतीने आज आमचा मेनू होता. आणि आज वातावरण म्हणाल तर ढगाळ ढगाळ होतं. मी गादी टाकली होती सुकायला अशीच ऊन लागू दे म्हणून, पण ऊनच नव्हतं. संध्याकाळी ना पावटे सोलून घेतली आणि गवारसुद्धा नीट करून घेतली.
तर दिवस सगळा निघून गेला, पण माझ्या हे लक्षातच राहिलं नाही की तूप तूप बनवायचं आहे आज ते, कारण मी सकाळी ठरवलं होतं की तूप बनवायचं आहे. त्यासाठी साय बाहेर काढून ठेवायला पाहिजे होती खरं तर, पण मी विसरली. आता बाहेर काढून ठेवले तर मी तू म्हणते मी काढ करून घेते लोणी तयार, म्हणजे ठीक आहे चालेल. तर तिची इकडं तयारी चालू आहे.
तर झालंय असं की तूप संपले. मी आत्ताच तुम्हाला बोलली की लोणी वगैरे काढायचं आहे, कारण आता ते काढेपर्यंत थोडा वेळ जाईलच. पण स्वराजला ना नेमकं आत्ता शिरा खायचा आहे आणि शिऱ्यासाठी खरं तर तूप लागतं आणि आम्हाला शि शिरा तुपाशिवाय अजिबात आवडत नाही. पण ठीक आहे म्हटलं, तेलातला बनवून देऊ का, तर दे म्हणाला. मग आता तेच मी बनवते. एकीकडे भाजी टाकली आणि दुसरीकडे शिरा बनवायला घेतलाय. होतो चांगला तेलातला, पण आम्ही पण लहानपणी काय तेलाचा शिरा खाऊन वाढलेलो आहोत, पण आत्ताच्या मुलांना सगळं व्यवस्थित लागतं ना, तर अशा पद्धतीनं. आणि इकडे भाजी पण शिजायला ठेवली.
इथे ना त्याला गरम गरम शिरा बनवून देते स्वराजला, कारण का त्याची खूप घाई चालली होती. मला धड जेवण पण बनवून देत नव्हता. पहिले आधी शिरा बनव म्हटलं, शिरा पटकन बनवून द्यावा त्याला. आणि त्याची अशी काय रिॲक्शन होती बघू शकताय.
काय तुझी लुडबुड काय चालू आहे रे? हा
जरा काय बोललं स्वराजला की त्याची काहीशी अशी रिॲक्शन होती, तुम्ही आता बघितलंतच.
जमलं जमलं मम्मी.
<laughs> हा व्यवस्थित झाले. तेच आता एका भांड्यामध्ये काढून घे.
रात्री बरोबर नऊ वाजता बाबा वरती जेवायला आले होते आणि हे सुद्धा कामावरून येत होते. तर आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं, भांडी वगैरे घासले आणि तूप कढायला ठेवून दिलं. तर असा होता व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग बाय.